रामकृष्ण हरी माऊली. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त असाल. आज मी परत एकदा तुम्हाला पारंपरिकरित्या साध्या आणि सोप्या पद्धतीने धोतर कसे नेसायचे हे दाखवणार आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की दोन दोन व्हिडिओ का? तर आम्ही तुम्हाला दोन प्रकारचे व्हिडिओ दाखवलेले आहे, दोन प्रकारचे धोतर नेसण्याची पद्धत. तर ही पद्धत म्हणजे समोरच्या बाजूला ही नागमोडी पद्धतीने प्लेट्स आणि स्टेप्स आणि आकार येतो. तुम्ही पाहिला असेल पहिला व्हिडिओ, त्यामध्ये समोरच्या साईडला त्याचे स्टेप्स येत नाहीत. आता शक्यतो आपल्याला वाटते धोतर हा जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचा का असतो का? तर पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक आहे. तर त्यामुळेच वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी हे पांढऱ्या रंगाचे धोतर परिधान करतात. तर माऊली, आपल्या सर्वांना माहीतच आहे की धोतर हे पुरुषांचे महाराष्ट्रीय पारंपरिक पोशाख आहे. आता तुम्हा आम्हाला सर्वांना माहीतच आहे की जसजसे दिवस बदलत चालले आहेत तसतसे पोशाखांमध्येही बदल होत आहे. आता आपल्याला फार कमी प्रमाणात दिसायला मिळतं हे धोतर असलेला पोशाख. दिवसेंदिवस धोतर हा पोशाख खूप कमी होत चाललेला आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. आपण आपली परंपरा, आपली संस्कृती हा ही खूप प्रमाणात जपले पाहिजे. आता ही झाली आपली साधी आणि सोपी पद्धत. तर ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.